नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयीची महत्त्वाची अपडेट तुमच्याकरिता घेऊन आलेलो आहे. अखेर लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याचा हप्ता मिळवण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. लवकरच त्यांच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचा हप्ता ladki bahin योजनेचा 8वा हप्ता जमा होणार. या 6 बँकांची निवड पहिल्या टप्प्याकरिता करण्यात आलेली आहे आणि सोबतच ह्या 14 जिल्ह्यांना देखील 8व्या हप्त्याच्या वाटपाकरिता प्राधान्य देण्यात आलेले आहे. तसेच अन्नपूर्णा योजनेचे पैसे ज्या महिलांना मिळाले नसतील त्यांना ते कसे मिळतील, त्यासाठी कोणते महत्त्वाचे काम त्यांना करावे लागणार आहे, सर्व काही आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. सोबतच मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयीच्या काही महत्त्वाच्या अपडेट्स आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण असा असणार आहे, तेव्हा व्हिडिओला शेवटपर्यंत अगदी लक्षपूर्वक बघा. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयीची आत्ताची सर्वात मोठी अपडेट पुढे आलेली आहे. आज महिलांना 8वा हप्ता वाटप होणार आणि सोबतच 9वा हप्ता खात्यामध्ये कधी येणार ती तारीख देखील जाहीर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेतील अपात्र महिलांची संख्या ही 10 लाखांच्या वर जाणार अशी महत्त्वाची अपडेट पुढे आलेली आहे. मागील महिन्यामध्ये एकूण 5 लाख महिला या योजनेतून बाहेर झाल्या होत्या. तसेच ही योजना नको असा अर्ज करणाऱ्या महिलांची संख्या देखील वाढत असल्याचे सांगितले जात आहे. कारण मित्रांनो, ह्या योजनेच्या निकषांची तंतोतंतपणे अंमलबजावणी करण्यात येणार आहे. ज्या महिला इन्कम टॅक्स भरत असतील, ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखांच्या वर असेल, ज्यांच्या घरामध्ये फोर व्हीलर वाहन असेल, जे लाडकी बहीण योजनेव्यतिरिक्त अशा इतर शासकीय योजनेद्वारे लाभ मिळवत असेल ज्याद्वारे त्यांना दरमहा 1,500 किंवा त्याहून अधिक रुपयांचा आर्थिक लाभ मिळत असेल, अशा सर्व बहिणींना ladki bahin योजनेच्या लाभार्थी यादीतून वगळण्यात येणार आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा आजचा व्हिडिओ असणार आहे, तेव्हा व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती तुम्हाला करतोय. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवे असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शासनाच्या विविध योजनांची इत्थंभूत माहिती वेळेवर तुम्हाला मिळत राहणार आणि कुठलीच महत्त्वाची अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. मित्रांनो, नुकताच असा दावा करण्यात आलेला आहे की लाडकी बहीण योजनेतील अपात्र महिलांची संख्या ही 10 लाखांच्या वर जाऊ शकते. तसेच काही मीडिया रिपोर्टनुसार ladki bahin yojana आम्हाला नको असे म्हणणाऱ्यांची संख्या देखील आगामी काळामध्ये नक्कीच वाढू शकते. मित्रांनो, तसेही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील निकषांचे उल्लंघन करणाऱ्या 5 लाख बहिणींना महिला विकास विभागाने अपात्र ठरवले आहे. 5 लाखांपैकी अनेक अशा महिला होत्या ज्यांचे वय हे 65 वर्षांहून अधिक झाले आहे. तसेच अशा देखील महिला होत्या ज्या संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी यादीत येत होत्या आणि अशा देखील काही महिला होत्या ज्यांच्या घरामध्ये फोर व्हीलर वाहन होते. तर अशा सर्व महिलांना सरसकट योजनेच्या लाभार्थी यादीतून वगळण्यात आलेले आहे आणि भविष्यात देखील हा आकडा 10 लाखांच्या देखील पुढे जाणार अशी माहिती पुढे आलेली आहे. मित्रांनो, आता आपण लगेचच त्या 6 बँकांबाबत जाणून घेऊया ज्या बँकांमध्ये सर्वप्रथम लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता म्हणजेच 8वा हप्ता सर्वप्रथम वर्ग केला जाणार आहे. ह्या यादीतील पहिली बँक आहे बँक ऑफ महाराष्ट्र.
दुसरी बँक आहे कॅनरा बँक, तिसरी बँक आहे पोस्टाची बँक, चौथी बँक आहे SBI म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया, पाचवी बँक आहे पंजाब नॅशनल बँक आणि सहावी बँक आहे इंडियन ओव्हरसीज बँक. तसेच मित्रांनो, 12 जिल्ह्यांची देखील निवड महायुती सरकारने केली आहे, जे पहिल्या टप्प्याकरिता निवडण्यात आलेले आहे. या 12 जिल्ह्यांमध्ये पहिल्या क्रमांकावरील जिल्हा आहे नागपूर, दुसरा जिल्हा आहे पुणे, तिसरा जिल्हा आहे मुंबई उपनगर, चौथा जिल्हा आहे रत्नागिरी, पाचवा जिल्हा आहे रायगड, सहावा जिल्हा आहे जळगाव, सातवा जिल्हा आहे अमरावती, आठवा जिल्हा आहे गडचिरोली, नववा जिल्हा गोंदिया, दहावा जिल्हा भंडारा, 11वा जिल्हा छत्रपती संभाजीनगर आणि 12वा जिल्हा आहे कोल्हापूर. मित्रांनो, ह्या 6 पैकी एका बँकेमध्ये जर तुमचे खाते असेल आणि या 12 पैकी एका जिल्ह्याचे तुम्ही रहिवासी असाल तर तुमच्याकरिता ही खुशखबर पुढे आलेली आहे. लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये Ladki Bahin योजनेचा 8वा हप्ता जमा होणार. मित्रांनो, छाननी न करता दाखल करण्यात आलेल्या अर्जामध्ये वयोमर्यादा पार केलेल्या किंवा 21 वयापेक्षा कमी असलेल्या 1,10,000 अपात्र लाडक्या बहिणी आहे. ही सरासरी महिन्याला 1 लाख राहण्याची शक्यता आहे. तसेच मित्रांनो, कारवाल्या लाडक्या बहिणींची संख्या देखील 1,60,000च्या पुढे आहे आणि ही संख्या केवळ पश्चिम महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींच्या कुटुंबाची आहे. तेव्हा संपूर्ण महाराष्ट्रातील कारवाल्या लाडक्या बहिणींची संख्या नक्कीच याच्या पुढे असणार. तसेच मित्रांनो, आणखी एक महत्त्वाची बातमी पुढे आलेली आहे की इन्कम टॅक्स विभागाकडून जरी महायुती सरकारने डाटा मागवला असला तरी देखील 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या लाडक्या बहिणींची अद्याप छाननी सुरू करण्यात आलेली नाहीये. पण लवकरच अशा महिलांची देखील छाननी सुरू करण्यात येणार आहे आणि त्यांना लगेचच Ladki Bahin योजनेच्या लाभार्थी यादीतून वगळण्यात येणार आहे. तसेच मित्रांनो, शेतकरी सन्मान योजनेतील लाभार्थ्यांची यादी महिला व बाल विकास विभागाने मागवून घेतली आहे आणि या योजनेचा लाभ घेतलेल्या 2,30,000 बहिणींना देखील लगेचच अपात्र ठरवण्यात आले आहे. सोबतच इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडून माहिती आल्यानंतर ही छाननी अधिक तीव्र होणार असून Ladki Bahin योजनेतून अपात्र ठरलेल्या महिलांची संख्या ही लाखोंच्या घरामध्ये जाण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. तसेच मित्रांनो, सुप्रीम कोर्टाने देखील Ladki Bahin योजनेवर आपले मत नोंदवले आहे. मोफत पैसे मिळण्यामुळे लोकांना आता काम नको, लोकांना काम करण्याची इच्छा राहिलेली नाहीये, असे मत सुप्रीम कोर्टाच्या खंडपीठाने नोंदवले आहे. सोबतच सुप्रीम कोर्ट असे देखील म्हणाले की देशाच्या विकासासाठी लोकांना मुख्य प्रवाहात आणण्याऐवजी आपण परजीवींची जमात तर निर्माण करत नाहीये ना, असा परखड सवाल देखील सर्वोच्च न्यायालयाने विचारला आहे. Ladki Bahin योजनेसारख्या योजनांमुळे लोकांना मोफत गोष्टी मिळतात. या योजनेद्वारे त्यांना काही न करता पैसे तर काही योजनांद्वारे मोफत धान्य देखील मिळते, त्यामुळे ते काम करण्यास तयार होत नाहीत, असे देखील स्पष्ट मत सर्वोच्च न्यायालयाने नोंदवले. निवडणुकांआधी Ladki Bahin व इतर योजना जाहीर केल्या जातात, त्याद्वारे मोफत मिळणाऱ्या वस्तू, रोख रकमेच्या लाभांमुळे लोक काम करण्यास तयार होत नाहीत. वंचितांबद्दल सहानुभूती योग्यच आहे, पण अशांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणणे, त्यांना विकासात योगदान देण्याची संधी देणे हा अधिक उत्तम मार्ग आहे.
विधानसभा निवडणुकांपूर्वी मोफत गोष्टी देण्यासंदर्भात राज्यात जाहीर झालेल्या योजनांमुळे शेतीची कामे करण्यासाठी कामगार मिळत नाही अशी स्थिती आहे. शहरी भागातील दारिद्र्य निर्मूलनासाठी केंद्र सरकार एक योजना अंमलात आणण्याचा विचार करत आहे. त्याद्वारे शहरातील बेघर लोकांना निवारा उपलब्ध करण्याबरोबरच त्यांच्या अन्य समस्यांवरही उपाययोजना करण्यात येईल. तसेच मित्रांनो, मतदारांना मोफत गोष्टींचे जे आमिष दाखवले जाते तो भ्रष्टाचाराचा प्रकार आहे का, याच विषयावर सर्वोच्च न्यायालयात देखील खल निर्माण झाला आहे. मित्रांनो, सुप्रीम कोर्टाच्या या वक्तव्यावर तुमचे काय मत आहे कमेंट सेक्शनद्वारे नक्की कळवा. ह्यानंतर मित्रांनो, आपण त्या लाडक्या बहिणींबद्दल बोलूया ज्यांच्या खात्यामध्ये अजून देखील डिसेंबर महिन्याचा हप्ता असेल किंवा जानेवारी महिन्याचा हप्ता असेल तो जमा झालेला नाहीये. मित्रांनो, ॲक्च्युली झालं काय आहे की अनेक लाडक्या बहिणींचे बँक अकाउंटच डिॲक्टिव्हेट झाले आहे. अनेक दिवसांपासून त्यांच्या बँक खात्यामध्ये काहीच ट्रान्झॅक्शन न झाल्या कारणाने त्यांचे अकाउंट टेम्पररीली डिसेबल करण्यात आलेले आहे, ज्या कारणामुळे त्यांच्या खात्यामध्ये Ladki Bahin योजनेचा हप्ता येऊ शकलेला नाहीये. तेव्हा अशा बहिणींनी लगेचच बँकेमध्ये जाऊन ह्याबाबत चौकशी करायची आहे, त्यांचे अकाउंट ॲक्टिव्ह आहे की नाही ह्याची खात्री करून घ्यायची आहे आणि जर त्यांचे खाते डिसेबल झाले असेल तर त्यामध्ये काही ट्रान्झॅक्शन करून त्यांना खाते ॲक्टिव्ह करून घ्यायचे आहे. सोबतच आधार कार्डाचे लिंकिंग देखील डिॲक्टिव्हेट झाले असेल तर ते पुन्हा एकदा इनेबल करून घ्यायचे आहे. आपले DBT enable आहे की नाही ह्याची खात्री लाडक्या बहिणींना करून घ्यायची आहे. आणि सोबतच अन्नपूर्णा योजनेअंतर्गत ज्या लाभार्थी महिला आहेत ज्यांना अजूनही पैसे मिळाले नसतील त्यांनी सर्वप्रथम तर गॅस सिलेंडरचे कनेक्शन स्वतःच्या नावे करून घ्यायचे आहे आणि सोबतच गॅस एजन्सीमध्ये जाऊन eKYCची प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची आहे. ही दोन कामे जर त्यांनी केले तर लवकरच त्यांच्या खात्यामध्ये थकीत पैसे येण्याचा मार्ग मोकळा होणार. तसेच मित्रांनो, लाडक्या बहिणींना मार्च महिन्याचा हप्ता कधी मिळणार ती तारीख देखील पुढे आलेली आहे. लाडक्या बहिणींना मार्च महिन्याचा पहिला आठवडा संपण्याच्या अगोदरच योजनेचा 9वा हप्ता मिळणार आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar आंनी ही महत्त्वाची माहिती दिलेली आहे. मित्रांनो, I hope हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असणार, तेव्हा व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.